जव्हार ओझर या ठिकाणी झालेल्या लैंगिक ले ले अत्याचार विरोधात जाहीर निषेध जव्हार तालुका ओझर गाव या ठिकाणी एका चार चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाला याच्या विरोधात राष्ट्रवादी नेते संदीप वैद्य यांची कठोर कारवाई करण्याची मागणी स्वप्नील पाटील शेख जव्हार तालुक्यातील अत्याचार करण्याचा प्रयत्न काम करणाऱ्या बी एस एम एल पॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय सर्व धर्मीय सर्व जातीपातीचे जवाहरखन मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतो आहे तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागलं आहे का समाजात जी वाढती विकृती आहे या विकृतीचा कसा अंत करा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत मला असं वाटतं का इतर कुठले कायदेकानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही आणि मग ह्याच्यातनंच समाजात गुणहत्येसारख्या प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागतं आणि ह्या विकृतीकडे जाणाऱ्या समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे आज मला अभिमान वाटतो जवळच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व चा, कार्यकर्त्यांचा तर का ह्या घटनेचं त्यांनी योग्य तो आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या बालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कट आरोपींवर या सगळ्या गोष्टीचं निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि ह्याशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अभिमान आहे आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अगदी दक्ष राहू सर्व प्रकारची कारवाई कठोरात कठोर कारवाई करावी अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची विनंती दवा तालुक्यात उजळ या गावामध्ये अत्याचार केले आम्ही सर्व महिला वर्गाकडून सर्व गाव गवारवासियांकडून निषेध करतो आणि माझी मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला सुरक्षित ही लाडकी बहीण योजना नको आहे आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी जा, कारण त्या जेणेकरून त्या आमच्या मुली आमच्या भगिनी निवळपणे किंवा निवळपणे कामाला का जाऊ शकतील शाळेत जाऊ शकतील आज संध्याकाळी मुलगी येते तर आम्हालासुद्धा टेन्शन असते का कारण शाळेत नेमकं काय आहे काय नाही लहान लहान मुलांना असे प्रश्न विचारायला आम्हालासुद्धा लाज वाटते तुम्ही सरकार सर्व शाळेमध्ये सुद्धा असे नियम करावे की फक्त ते अटेंडन्स आहेत ते सुद्धा म मुलींसाठी फक्त महिलाच सेवा आहे अशी आहे आणि महत्त्वाची मागणी म्हणजे सरकारला अशी की सुरक्षित बहीण योजना लवकरात लवकर राबावी त्याबद्दल ह्या लाटकी पण योजना बंद केली तरी चालेल अशी माझी स्वतःची मागणी आहे सरकारला धन्यवाद